प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. काल परवा एका सज्जनानी माझ्या व्हिडिओवरती मेसेज केला की महाराज, वारकरी आणि निरंकारी यामध्ये काय फरक आहे? तर त्यांना दास सांगू इच्छितो की प्रॅक्टिकली दृष्ट्या पाहायला गेलं तर वारकरी आणि निरंकारी यात काहीच फरक नाही आहे. पण आध्यात्मिकदृष्ट्या जर तुम्ही पाहायला गेला, आध्यात्मिक दृष्टीनं जर पाहायला गेला तर खूप मोठा फरक आहे. तो असा फरक आहे की वारकरी त्या विठुरायाला, त्या परमात्म्याला काव्यातून गातात आणि निरंकारी त्याच विठुरायाला निर्गुण निराकार रूपाने ज्ञानदृष्टीनं पाहतात. हा सर्वात मोठा फरक आहे बाबांनो. तोच फरक आहे जो फरक अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा आहे, तोच फरक आहे जो फरक देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे जाण्याचा आहे, तोच फरक आहे ज्ञानात केलेली भक्ती आणि अज्ञानात केलेली भक्ती, हाच तो फरक आहे. आणि तो फरक समजावून सांगत असताना आज संत निरंकारी मिशन संपूर्ण विश्वाला तो ज्ञानाचा प्रकाश देऊन खरं तर अंधारातून प्रकाशाकडे नेतं. खरं तर ज्या देवाची आम्ही भक्ती आमच्या आजोबांनी पंजोबांनी आणि आम्ही करतोय त्याच देवाला मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेतं. आणि संत निरंकारी मिशन संपूर्ण विश्वाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेतं. हा सगळ्यात मोठा फरक आहे. ज्याप्रमाणे परभणी जिल्ह्यामध्ये औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये खेचर स्वामींकडून ज्ञानाची प्राप्ती संत शिरोमणी नामदेव महाराज यांना झाली आणि व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त केल्यानंतर नामदेव महाराजांचं एक वाक्य आहे, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. काय म्हटलं? नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. आता तोच ज्ञानदीप लावत लावत सत्याचा प्रचार प्रसार करत करत नामदेव महाराज पंजाबपर्यंत पोचले. माहिती नसेल तर सांगतो, पंजाबमध्ये 100हून अधिक मंदिरं नामदेव महाराजांची आहेत. तुम्ही कधीही सर्च करा, नामदेव महाराज पंजाबपर्यंत पोचले आणि तेच ज्ञान खरं तर संपूर्ण विश्वामध्ये पोचवत असताना तेच ब्रह्मज्ञान पंजाबपर्यंत पोचल्यानंतर तेच ब्रह्मज्ञान ज्ञानदीप लावू जगी म्हणत त्या वाक्याला न्याय देण्याचं काम आज संत निरंकारी मिशन करते. संत निरंकारी मिशन तोच शुभ संदेश देते की बाबानो, जगना जाने भक्ती क्या है, हरि को पाना भक्ती है, त्याग के सारे रगडे झगडे, गुरु रिझाना भक्ती है. त्यावेळेला जागृत करत असताना नामदेव महाराजांना आपल्या अहंकारातून बाहेर काढत असताना त्यांना वाटायचं की देव माझ्या भजनामध्ये नाचतो, माझा प्रसाद खातो. तरीसुद्धा नामदेव महाराज कच्चेच ठरले. गोरोबा काकांनी सांगितलं, नामा तुझा मडका आहे तो कच्चा आहे आणि तो पक्का करायचा असेल तर तुला आध्यात्मिक गुरुला शरण जायला पाहिजे. तद्वतच आम्ही सुद्धा भक्ती करतोय. एवढंच नव्हे नव्हे तर नामदेव महाराजांचा भगवंत प्रसाद खात होते तरी मडका कच्चा होता. आमचा तर प्रसादही देव खात नाही आहे, आमच्या भाषणात देव नाचतही नाही आहे. आणि अहंकार एवढा की आम्ही भक्ती करतोय पण आम्ही हे समजत नाही आहे की आम्ही आंधळी भक्ती करतोय. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. तोच ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म समजावून सांगण्यासाठी आज संत निरंकारी मिशन आहे. संत निरंकारी मिशन वेगळं काय नाही आहे. खरं तर निरंकारी कोणाला म्हणायचं की ज्यांनी या निराकाराला जाणलंय त्यांना निरंकारी म्हणायचं. या सूत्रानुसार जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय सुद्धा निरंकारी, कारण त्यांनी निराकाराला जाणलं होतं. आणि स्पष्ट म्हटले, 15 दिवसा माझी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. एवढंच नव्हे नव्हे तर माऊलींचं उदाहरण घ्या. माऊली काय म्हणतात? अव्यक्त निराकार नाही जात आकार, जेतून चराचर हरीशी भजे. की जेतून चराचर निर्माण झालं, सृष्टी निर्माण झाली, त्या हरीला भजा. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, त्या हरीला भजा. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा तुमच्या माझ्यासारखं त्या विठ्ठलाला मूर्त रूपामध्ये पाहत होते तोपर्यंत विठ्ठल म्हणत होते. परंतु एकदा निवृत्तीनाथ दादांकडून, सद्गुरूकडून आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या परमात्म्याला पाहिलं, त्या विठ्ठलाला वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा विठ्ठल माऊलींनी पाहिला. तेव्हा त्यांनी अमृतानुभव, ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका किंवा हरिपाठ आपल्या या तिन्ही काव्यामध्ये कुठेही विठ्ठल लिहिलं नाही तर हरी लिहिलं, कारण त्यांना हरिपाठ झाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं. आणि ज्या वेळेला हरिपाठ झाला त्यावेळी त्यांनी हरी हा शब्द टाकला, कारण त्यांना समजलं हा व्याप्त असणारा परमात्मा असा आहे. ह म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा असा परमात्मा त्यांनी जाणला. आज निरंकारी मिशन वेगळं काय सांगत नाहीये. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की अहो बाबानो, तुम्हीही आमचे, आम्हीही तुमचे, तुमचं आमचं नातं जुनं, तुम्ही गेला होता विसरून, त्याची करून द्यावया आठवण. निरंकारी मिशनचं विश्वभर समर्पण, निरंकारी मिशनचं विश्वभर समर्पण. विश्वभरात जो संदेश, शुभ संदेश विश्वबंधुत्व आणि मानव एकतेचा माऊलींनी दिला, हे विश्वचे माझे घर, ऐशी मती, मती म्हणजे बुद्धी, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशन देते की बाबा रे, मंदिर मस्जिद गिरजा घरों ने बाट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. खरं तर जो शुभ संदेश गाडगे महाराजांनी दिला, गाडगे महाराजांसाठी एवढंच म्हणेन की पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय यांच्यावरती होता ज्यांचा ताबा, ज्यांनी शोधून काढला ग्राम स्वच्छतेचा गाभा, त्यांचं नावच होतं संत गाडगे बाबा. खरं तर आषाढी वारी संपल्यानंतर जेवढा पंढरपुरामध्ये किंवा त्या रस्त्याने कचरा होतो ना, तो स्वच्छ करण्याचं गाडगे बाबांचं कार्य आणि त्या कार्याला न्याय देण्याचं काम आज संत निरंकारी मिशन करतं. तुम्ही न्यूजमधून पाहिलं असेल की आषाढी वारी झाल्यानंतर वारकऱ्यांनी केलेला कचरा काढण्याचं काम संत निरंकारी मिशनचे सेवादल करतात. जगात सगळ्यात मोठं रक्तदान शिबिर किंवा रक्ताच्या बँका संत निरंकारी मिशनकडं आहेत. आणि धर्माची परिभाषा शिकवत असताना ते म्हणतात की प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता या दिव्य गुणांना धारण करणं म्हणजे खऱ्या अर्थानं धर्म आहे. म्हणून निरंकारी बाबाजी नेहमी म्हणायचे, धर्म खरा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा, आहोत आपण मानव सारे, मानवासारखा व्यवहार करा. म्हणून वारकरी बांधवांच्या चरणी विनंती आहे की निरंकारी मिशन वेगळं काय नाही आहे. तुम्हाला वाटत, एकाने मला विचारलं की तुमच्यामध्ये प्रेमाने बोला, प्रेमाने बोला, हे जरा नवीनच वाटतंय. त्यांना म्हटलं हे नवीन नाही आहेत, शब्द फक्त वेगळे आहेत. ही शिकवण तुम्हा आम्हाला, वारकरी संप्रदायाला किंवा आमच्या संप्रदायाला, सगळ्या विश्वाला एकच दिलेली आहे. ती म्हणजे माऊली म्हणायच्या, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि तोच शुभ संदेश छोट्या शब्दामध्ये सांगतात, धन निरंकारजी, धन निरंकारजी. म्हणजे निरंकाराला, निराकाराला, ईश्वराला जाणलेले तुम्हीही धन्य आहात, आम्हीही धन्य आहो आणि एकमेकाला पाहिल्यानंतर आम्ही धन्य झालो असं आहे. म्हणतात ना, धन्य आजे दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. तोच प्रकार आहे. धन्य निरंकारजी, आम्ही धन्य झालो एकमेकाला पाहून. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, पुन्हा एकदा सांगतो की अज्ञान आणि ज्ञान एवढाच काय तो वारकरी आणि निरंकारीमध्ये फरक आहे, बाकी काहीच नाही आहे. आजपर्यंत सगळे म्हणतात देव असा आहे, देव तसा आहे, देव निराकार आहे, देव असा आहे, देव तसा आहे, परंतु नेमका कसा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात वर्तमान सद्गुरू निरंकारी माताजी यांच्या चरणी नतमस्तक व्हा, त्यांना शरण जा आणि जवळ आल्याशिवाय, क्लोज आल्याशिवाय एखादी गोष्ट नेमकी काय आहे हे समजत नाही आहे. एक व्यक्ती लंगडत लंगडत दुरून येत होता आणि वडाच्या झाडाखाली पारावरती तिघजण मित्र बसले होते. त्यातला एक म्हणतो हा जन्मता अपंग असला पाहिजे, दुसरा म्हणतो नाही रे हा गुडघ्यामध्ये फ्रॅक्चर असला पाहिजे, आणि तिसरा म्हणतो याला काटा मोडला असला पाहिजे. या तिघांचं संभाषण चाललंय तोपर्यंत तो व्यक्ती जवळ पोचतो. मग पहिला म्हणतो की काय हो तुम्ही जन्मता अपंग आहे का? दुसरा म्हणतो, तो म्हणतो नाही. दुसरा म्हणतो मग तुम्ही 100% गुडघ्यात फ्रॅक्चर असणार. तो म्हणतो नाही. तिसरा म्हणतो मग तुम्ही 100% तुमच्या पायात काटा मोडला असणार. तर तो म्हणतो ना मी जन्मता अपंग आहे, ना गुडघ्यात फ्रॅक्चर आहे, ना माझ्या पायात काटा मोडलेला आहे, माझ्या फक्त चप्पलचा अंगठा पणा तुटलेला आहे, हातात कुठे घ्यायचे म्हणून मी सरपटत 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 येतोय. ज्या वेळेला तो व्यक्ती जवळ आला, क्लोज आला, त्यावेळी नक्की कहाणी काय आहे ती समजली. तोपर्यंत त्या तिघांचा गैरसमज होता. तद्वतच तुम्ही जोपर्यंत संत निरंकारी मिशनच्या क्लोज येत नाही, सत्संगमध्ये येऊन बसत नाही, तोपर्यंत तुम्हाला वाटणार की वारकरी वेगळं आणि निरंकारी वेगळं. असं काही नाही. फक्त एवढाच शुभ संदेश निरंकारी मिशनचा आहे जो तुकोबारायांनी देण्याचा प्रयत्न केला की देवघ्या फुका देवघ्या फुका न लगे रुका मोल काही. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.